बेसरायजो रे बापू, मस्त्या नको करजो मा. अव आई, मी तेथे मस्त्या करावाला नाही चाललो, कंपनीत काम करावायला चाललो माझे माये. बाबा गा हं. येतो हो लवकरच.
अबे लवकर कायले येतेस बे, आताच तुझी ड्युटी लागली ना.
अगा म्हणजे लढू नको म्हणलो, लवकरच येतो हो.
माझा पोरगाव.
बापू डेंग्या, आई व माझा मित्र चालला व मला सोडून. बाबा का आता कोणाला गण्या भाऊ म्हणून हाक मारू? बे त्या भोसडीच्या मेलो थोडी मी, फक्त कंपनीत चाललो ना. उ. माझ्या मायबापाकडे लक्ष देतो डेंग्या, तू टेन्शन नको घेऊ गण्या भाऊ, तुझ्या मालकडे मीच लक्ष देईन. अबे हरामखोरा, मी ना माझ्या मायबापाकडे लक्ष देतो म्हणलो, मालकडे नाही. ओ सॉरी सॉरी आंटीजी, आता तुमचा दूध कोण घेईल? आ? म्हणजे सकाळी येऊन तुमच्या म्हशीचा दूध आता कोण घेईल? मी घरी होतो तर कसाही दुधाचा चाय पेत होतो तर एक लिटर रोजचा नाही हो.